तरी ते काही चुलीसाठी लाकडं आणलेली आणि या सामान पण मसल्यातनं जाऊन आणलेला.
काय काय सामान?
हे कौशल आणि हरिदादा गेलेला हा ना.
टॅमॅटो.
पहिले टमाटी, टमाटी किती आणलं?
अर्धा किलो.
अर्धा किलो आणल्यात. आमचा सहा जणांचा जेवण ते का या दही आणले.
दही. तांदूळ.
तांदूळ आणि ते अच्छा,
बासमती.
आणि जळवायला लाकडी
बासमती राईस आणले.
तांदूळ आणि एक
आणलेली आहेत, लाकडं.
तो विवेक तो हे ते काय ते बासमती.
मसाला, आपला गावठी मसाला वगैरे बनवतोय. कधी बनवलेला नाही.
पहिल्यांदा आम्ही ट्राय केलाय आणि सक्सेसफुली तयार पण केलाय.
अजून मटणच नाही होय.
मी बनवणार.
हे मग ऐसाच घेऊ जाऊ घेऊन सांगू शिजला.
अरे मग तर आहे किती गेलं. तर शेवटीला गॅस बंद केलाय आणि आमचा कांजी पण रेडी झालाय. चिकनचा रस्सा. चला आता जेवायला घेऊया, मोठा टाइम जायला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर नवीन वर्षाच्या आधी पहिले सगळ्यांना शुभेच्छा. नवीन वर्ष आता उद्या येईल, एक दिवस अगोदर ही व्हिडिओ बनते, ती म्हणजे 31st डिसेंबर, म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस. तो आपल्या गावा इकडे किंवा सगळ्याच इकडे बहुतेक जाम म्हणजे पार्टी वगैरे करून साजरा करतात. तशी आमची बारकुशी पार्टी गावा इकडची. तर प्लॅन असं होतो की मस्त आम्ही चिकनचं रस्सो आणि जोडीला जिरा राईस बनवणार होतो, तोच बनवणार आहोत. पण आमचं जेवणी होतं हरिदादा, तर कोली पद्धतीचा जेवण बनवायचा होता. कोली पद्धतीचाच बनवायचा आहे, आपला गावरान पद्धतीने चुलीवर बनवायचा होता. पण आता बहुतेक म्हणजे पुढचं प्लॅन आता करताव की निमा वहिनीजवळ जाणार आहोत आम्ही, कारण हरिदादा थोडंसं अडचणीत अडकलं आहे, पण येईल, उशिरापर्यंत येईल. आणि जोडीला कौल चिकन बनवायचा प्लॅन आहे. तो काय प्लॅन चेंज होते का तोच राहते, तो हरिदादा आल्यावर समजेलच. कौशल आहे एक माझ्यासोबत, विवेक आहे आणि हरीश्वर आहे आणि एक गणू आहे, तुम्हाला पुढं दिसेलच, आणि हरिदादा. तेवढ्या जणांची पार्टी आहे, 3, 4 आणि 6 जणांची मिळून पार्टी आहे आमची, छोटीशी पार्टी आहे. नक्की तुम्ही पण व्हिडिओ एन्जॉय करशील, आपल्या गावच्या पद्धतीने, म्हणजे गावचा फील येईल असे व्हिडिओ बनवायचे आहे. तरी ते काही चुलीसाठी लाकडं आणलेली आणि या सामान पण मसल्यातनं जाऊन आणलेला.
काय काय सामान?
हे कौशल आणि हरिदादा गेलेला हा ना.
टॅमॅटो.
पहिले टमाटी, टमाटी किती आणलं?
अर्धा किलो.
अर्धा किलो आणल्यात. आमचा सहा जणांचा जेवण ते का या दही आणले.
दही.
तांदूळ.
तांदूळ आणि त्यात अच्छा,
बासमती.
आणि जळवायला लाकडी आणलेली आहेत,
बासमती राईस आणलं.
तांदूळ आणि ते
लाकडं.
तो विवेक तो हे ते काय ते बासमती चावल आणल्यात.
मसाला, आपला गावठी मसाला वगैरे.
आणि या काय आहे?
नाही, हो आहे.
हे देखो, यो वो आणलंय जोडीला.
हा बघ, ही मिरची पावडर.
राईसमध्ये जीरा राईस बनवायचा आहे ना.
मिरची पावडर.
तर
हे बघ, मिरची पावडर.
आणि मिरची पावडर म्हणजे मसालो. आणि चिकन मसाला आणलाय जोडीला. किती पाकिट आहे? 3 पाकिट आहे.
2.5 किलो चिकन.
2.5 किलो या चिकन. चिकन पण खोल.
खोलू का?
आणि कांदा किती आहे?
कांदा काय 1 किलो वाटतं.
आणि या स्वीटी जिंजर गार्लिक पेस्ट, आपला आला लसूण पेस्ट.
भारी लांब झाली समजा.
आणि कांदा अर्धा किलो आणल्यात का पाव किलो. आणि या तेल. अजून काय? अजून काय नाही.
कांद.
हे चिकन.
आणि पाय बी आणले समजा मी.
तर हे चिकन आणलंय. किती किलो चिकन?
2.5 किलो.
2.5 kilo chicken. तर एवढा सामान तर आणलंय मी. तर थोड्याच वेळात बनवायला सुरुवात करू.
बनवत कोण नाही. काय
बनवायला सुरुवात करू रे, कणाला टेन्शन घेता.
काय
तर आता आमच्या नियोजनामध्ये थोडासा चेंज केला आहे. आम्ही निमा वहिनीच्या इकडे जावाच्या आधी आणि हरीची वाट देखत बैसावच्यापेक्षा यूट्यूबवर देखून कौल चिकन करणार आहोत. या काय आता या काय कोथिंबीर आणि मिरच्या घेतल्या चेचा, हे चिकन वगैरे धुवून घेतलं आहे आणि आता सुरुवात करत आहोत. चालेल, मीच आता बनवणार आहोत.
हे तांदूळ टाकून ठेवा.
बंद कर.
बस बस, तवरच टाक टाक. थोडूसा टाक, थोडूसा आता थोडाच.
बस. काय समजेल, बस. हळदीला पावर असते जाम.
बस.
टाक. बस.
टाक. मिरच्या कोथिंबीर आहे.
टाक.
नक्की ना.
अरे टाक, मी आहे.
आहे ना तवा तर तुला घेऊ सांगा तिथे.
टाक थोडस.
पाकडे आम्ही आग लावलेली ती.
तर मस्तपैकी सगळं मिक्स करून हे आता चुलीची सोय केली आहे, पूर्ण चूल तयार केलं आहे.
जा या आहे.
त्याला फक्त पेटवायची आहे.
मी चप्पल घेऊन आलो.
ॲक्च्युली या दोघांमुळं, या तिघांमुळं ह्या शक्य होत आहे, कारण यांना जाम उत्साह की आम्ही बनवू, तू फक्त आम्हाला व्हिडिओ काढून दे यूट्यूबवर बेस्ट कावनी, मग मी सांगते तसं सगळं करतात ते.
थांब, कौल कौल कौ दे, कौ दे, कौ दे.
त्या काय टोपात सगळं मिक्स करून ठेवले रेडी. आणि आता
दे लवकर घे.
चुलीची तयारी. कौल पण ठेवला.
काठी दे, काठी दे. ऐसा कौल.
ते मंदा मंदा ते थांब.
कौल दे कैसा ठेवते. बाकीचं नेवलाच विसरले, उलटा ठेवलास.
उलटा ना ऐसा एक खलसी देखिए, खलसी देखिए.
अरे करापलोस.
अरे बांध तरी बांध.
माझा हात सतत बांध.
बस नाही टाकलं.
तो तापा पाहिजे,
हं?
तापा पाहिजे तेल.
काढते ना.
टाक तो ऐसा टाक, बरोबर तापले जातील.
पण तेरा वाजता सावध रे बा.
ओके.
इथं आहेच तेल काय नाही आहे.
आजीने होपटो घेतलंय. तर फायनली सुरुवात केली आहो.
आज टाका.
हा आहे बरोबर बरोबर.
म्हणजे हात पण एक टाक कोपऱ्याला, तर पण थोडी बारका टाक. जास्त समजू नका टाकू ना, टॉर्च दाखव त्याला. दाबू नका बटन म्हणजे आल.
फायनली आपली कौल चिकन तयार.
मस्त आहे की कौल चिकन फर्स्ट टाइम बनवतोय, कधी बनवलेला नाही.
पहिल्यांदा आम्ही ट्राय केलाय आणि सक्सेसफुली तयार पण केलाय. तर कौल चिकन तर झालंय, आता रस्साची जरा नियोजन करता. निमावणीशीच जावं लागेल, दुसरं काय ऑप्शन नाही. तर आता आपण रेडी करून घेतो, म्हणजे हरिदादा आयलो डायरेक्ट आमच्या जोडीला खावायला पाहिजे.
तर
फायनली आम्ही निमावणीशीच आयलो. इथे गारेश्वर आणि मी आयले. कांदा कापा घेतले पहिलेच. त्यानंतर आमच्या हातात एका काय बनवले निमावणी साईज भात, राईस, चिकन राईस आणि सर्ग आहे फ्राय केलेला. केलंय आमचा तर अजून झालंय पण नाही. तिकडं आई झोपले आणि दोघंजण खेळतात, अभ्यास करतात का TV देखतात. दोन कामं एक सोबत. पेन कदा पेन म्हणा काय माहिती आहे तुझं पेन.
कंपासा
यावर
येतो घरची लगेच येतो.
जाईये. इकडं फायनली आमचं चिकनचं रस्सो पण बनवला सुरुवात. पहिला तेल टाकला आणि त्या तेलात कांदो आणि टमाटे टाकलाय. तर आता आला लसणाची पीस टाकतंय.
हं?
सिया.
सिया पण आलाय मदतीला.
ओ सिया.
कौशल आणि विवेक पण तिकडचा हुरकून.
चावून धरून घे. नवीन टोपी.
हे सगळं पसारो.
कर करू मग.
नका. शांत.
तीन वेळ टाकतेस, तीन बस होतील ना.
हा.
आला लसणाची पेस्ट.
दोन.
चार होती का नाही, एक कौल चिकनला घेतला.
थोडासा मीठ.
आणि आता मीठ टाकून घेतला. मीठ वरनं टाकायचं असतं ना.
ती ग्रेव्ही लगेच होईल. हा.
असं असं पहिले ग्रेव्ही रस्सा बनवायचा आहे.
हो मग.
आता मस्त क्लिअर दिसेल तुम्हाला. तरी सुरुवातीची ग्रेव्ही, कांदो, टोमॅटो, त्याच्या अगोदर टाकलेला तेल आणि मग मीठ टाकले ते. आणि आता बाजूच्याच गॅसवर भात बनवल लगेच, म्हणजे दोन्ही एकदाच. <laughs> गॅस कप घेतले मी.
टाकलो.
या काय जिरा पहिला भातात, म्हणजे भाताच्या टोपात जिरा टाकून घेतलाय.
वाट लागली.
नंतर यात तेल,
वाह,
म्हणजे कलिंगड दुपारचं खाल्लेलं तैसाच आहे ते.
काय नाही जेवलो.
काय रे पोरी, वाट लागली अरे. जेवलो.
हे बनाव.
हो मी.
काय नाही, जीरा राईस बनवलं. एक काबेरा होता शिल्लक टाकलेला तो खाल्ला.
शियान पण थोडंसं हातभार लावा घेतलंय.
मग पाणी सोडलं तर
तैशा तिकडे वाटाण रेडी होते, खोबऱ्याचा वाटाण.
नाही बर.
आणि या चिकन पण तवच आहे. आणि ॲक्च्युली आता बारीक करायला आम्हाला टाईम नाही, म्हणून नवरा मोठा मोठाच बनवणार आहोत. तर आता जिरा राईसमध्ये तेजपत्ता टाकते सिया सुरू करून.
मस्त गॅस चालू आहे दोन्ही.
आणि
ॲक्च्युली तेजपत्ता टाकायचा होता कांद्याच्या टोपात, शियाने टाकलं भाताच्या टोपात.
तिथे किती येतं आणि बदलाय.
मग आता चेंज करून घेतलंय निवाईने नेऊन. असो होत आहे.
अरे बारीक कापा, मोठा मोठा ठेवले आणि
चालतं मला.
शिजावजा कैसा, शिजावजा शिजावजा कैसा काय या पुरा.
धावताव ना तुम्ही रजाय धवल रय.
कापावजा बा.
फायनली चिकन टाकलंय, धुवून वगैरे घेतलं आणि चिकन आता टोपात रसावला सुरुवात केली. दोघी दोघी एक सोडून दोघी दोघी जेवणी भेटला मला.
पर मला पण
आणि आम्हाला कटलावा आता विकी पण आले ह्यातच.
नारळ मी फोडला होता, पाणी नाडला तर.
तर आता व्यवस्थित घाटून घेतलंय. 1 किलो चिकन, 1 किलो नाही 2 किलो, अर्धा किलो कौल चिकनसाठी वापरला आणि 2 किलो कांद्यासाठी आणि 1 किलो राईस होता तो भात, जीरा राईस. त्याचं ढाकणं ठेवलंय लवकर शिजावसाठी. भात पण घाटून घेतो. रस्स्याला पाणी नाही ते टाकलास, पाणी टाकायच्या आधी ऊब दिली जाते आधी. 10 ते 15 मिनटं थोपल्यावर यो नंतर मसालो, चिकन मसालो टाकते.
चिकन मसाला पण 3 पाकिटं टाकले. तर या देखा, या खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलंय, आपल्या कांज्यात टाकावला. थोडंसं भात घाटून घेतलं, त्यात थोडंसं पाणी टाकते आता. भरपूरसं भात आहे, आम्ही 6 जण आहो ना खावाला. नाही देखा, इकडं पोपटी पण आहे ती दुसऱ्या पार्टीची, माझ्या पार्टीची पोपटी. आणि इकडे तर आमचं जेवण शिजतंय. मी पोपटीतनं पण थोडेसे आता वालाचे शेंगो खाऊ. आज बाकी मज्जाच मज्जा आहे. तर फायनली आता वाटण टाकते. आणि आता हळद, नंतर गोरो मसालो आणि आता तिखट मसालो, गावठी मसालो.
निमा अजून मटणच नाही होय.
मी बनवलो.
निमा ऐसात घेऊ जाऊ घेऊन सांगू शिजला.
अरे मग तर आहे किती लगेच शिजणार आहे काय सांगतो म्हणा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. आता आमचं मटण शिजत आहे.
नका शिजावलं.
बोल, आवाज झालती.
आता आमची निमा बनवते बघा कसा.
मटन नाही, चिकन चिकन
त्यांना कळतोय युट्यूब वाल्यांना.
युट्यूब वाला ना. आता अजून थोडंसं पाणी, रस्सासाठी पाणी आता घेणार.
हा कैची वापरतात ते. बापरे, भात दे किती झालो.
ते भात भात उतरून दे.
तर आपला चिकनचा कांजी होवाच्या आधी भात तयार झालाय फायनली.
च्या गाव भात झालो. हा मग काय बाकल भात होता.
नीट घालून घेता.
अरे मटण भात टाकल.
नाही, भूक लागली कोपऱ्यावर. फायनली दिवस कारव झाले.
इकडे जा का?
तर आपलं जिरा राईस तर तयार झालं आहे.
कसली फुटली पिशवी फाट.
कांजी पण होईल लवकरच.
फक्त ना.
पाणी तर पिशवी
YouTube channel.
तर लवकर होण्यासाठी त्या गॅसवर शिफ्ट होता, कारण तो गॅस जास्त पेटता.
हा. मला का सांगशील झाल्या.
तुम्हाला अगोदरच्या पण व्हिडिओत मी सांगलेला.
ओके ठेवला.
हे तुझा फोन.
अरे तुमच्या रुपल विपल तेच ना काय करा.
आणि आता त्या साईडचं गॅसवर ठेवून थोडंसं थोपल्या शिजेपर्यंत.
किती युट्यूब आलो.
एकदा का उकळ राहिलो का समजेल आपलं शिजलंय का नाही. का
कसं व्हायचं त्यात काय तावर.
भांडी बिंडी ते का किती निघाल्यात. तर येते का तर फायनली उकल पण आलेलं आहे. आता शिजेल लवकरच. मग आता शिजले का नाही चेक करायचा आणि एकदा शिजलेला झाला की शिजला, खावायला तयार. ते आता कोथिंबीर आपल्या कांद्याच्या वरनं टाकावला रस्साच्या वरती. तर फायनली आता वरनं थोडंसं मीठ टाकले
कलिंगड कणाला खपावला.
आणि कोथिंबीर टाकायची आहे.
तीन बे.
त्यांना लॉक करून पाहिजे फोनचं. फायनली कोथिंबीर पण वर्षीतनं टाकलेली आहे. आणि आता मस्त वास सुटायला सुरुवात झाली आहे. ए, भांडणं नका करू.
मग तो पण मारतोय.
मारला तो मारताय तुला का तुम्ही मारलास त्याला?
मग तो पण मारतोय.
त्याने केव्हा मारला तुला?
आता मारला का?
तर शेवटीला गॅस बंद केलाय आणि आमचा कांजी पण रेडी झालाय. चिकनचा रस्सा. चला आता जेवायला घेऊया, मोठ टाइम जायला. तर जायला जायला आम्ही डायरेक्ट जेवायला येऊन बसलो आणि मेघा वहिनी आणि हरिदादा. मेघा वहिनी आजारी पडलेली तेव्हा तेला डॉक्टरशी घेऊन गेलेलो. तर मस्तपैकी पहिले भात घेतले सगळेही.
हे घ्या.
आणि सगळ्यांना
मस्त.
चिकन खाऊन दे.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा, कारण 12 वाजून गेलेला आहे.
हो.
विवेक सगळं घेशी होणार हाताने आणि मना पाहिजे तेवढा घेतलंय.
ऑफकोर्स. हो हो.
अरे काय ते कांद्यात मीठ, या भातात मीठ पाहिजे होता हो.
असं काय?
कधी त्याचं मीठ मग काय?
Thank you.
काय?
जागी असली तर 100%
त्याला थोडं प्रेम आहे त्यावर.
मग एक 12-1ला सुटत. बापूस कामावर येतं ना 11 वाजता. बापूस नववीला.
कोणची आहे ती?
बापूस कामावर येतं ना 11 वाजता.
कितीला आहे ती?
मग 12 वाजता नववीला.
कोण? श्रावणी.
आईच्या गावा.